रामकृष्ण हरी. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये जो नवरात्र महोत्सव साजरा होतो, या महोत्सवाचं मुख्य आकर्षण म्हणजे रुक्मिणी स्वयंवराची कथा, रुक्मिणी मातेसमोर होणारं भजन आणि देवाला या काळात केले जाणारे विविध पोशाख असतात. आपल्याला कल्पना आहे की रोज दुपारी चारच्या सुमारास देवाचा पोशाख बदलला जातो आणि विशेष सण असा अथवा उत्सव असेल तर या पोशाख बदलतानाच देवाला दागिनेही घातले जातात. नवरात्र महोत्सवामध्ये प्रतिपदा ते पौर्णिमा अर्थात एकादशीचा दिवस सोडून रुक्मिणी मातेला चौदा दिवस दागिने घातले जातात, तर पांडुरंगाला प्रतिपदा ते दसरा आणि पौर्णिमा असे अकरा दिवस दागिने घातले जातात. याशिवाय द्वितीयेपासून मंदिरातील परिवार देवता राही माता, सत्यभामा माता, श्री बलरामदादा आणि लक्ष्मी यांना सुद्धा दागिने घातले जातात. या काळात पांडुरंगाला वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख केले जातात. कधी सोन्याचं धोतर घातलं जातं, कधी सोन्याची पगडी घालतात, कधी शिंदेशाही पगडी, हातात काठी आणि खांद्यावर घोंगडी असा पोशाख होतो. या काळात देवाला मत्स्यावतार, कच्छावतार, कृष्णावतार इत्यादी अवतारांचे पोशाख सुद्धा करतात. प्र-, प्र-, पंढरपूरचा पांडुरंग म्हणजे कृष्णावतार अशी वारकऱ्यांची श्रद्धा असल्यामुळे या पोशाखांमध्ये कृष्णावताराचे पोशाख अधिक होतात. कृष्णावताराची खूण, बाळरूपाची खूण म्हणून देवाच्या डोक्यावरून कुंची घातली जाते, मागे मोरपीस मोरपीस लावण्या लावण्यात येतात आणि देवाचे नेहमीचेच अलंकार कलात्मक पद्धतीने घालून आकर्षक असा पोशाख केला जातो. एखाद्या दिवशी एकाच रंगाचा पोशाख होतो, तर एखाद्या दिवशी देवाला देवी रूपात कल्पून देवाला मळवट भरला जातो, तर अष्टमीला अथवा पंचमीला देवाला पांढरा शुभ्र पोशाख करून मोत्याचे दागिने घालण्यात येतात. दसऱ्याच्या दिवशी देवाला सोन्याचं पितांबर, रत्नजडित हिऱ्यांचे अलंकार, डोक्यावरून घोंगडी, ही घोंगडीसुद्धा जरीने मढवलेली असते आणि हातामध्ये चांदीची काठी असा काठी आणि घोंगडीचा पोशाख केला जातो. रुक्मिणी मातेकडे सुद्धा पंधरा दिवस वेगवेगळे आकर्षक पोशाख होतात. प्रतिपदेला नेहमीचा साधा पोशाख करून अलंकार घालतात. द्वितीयेला रुक्मिणीला मारवाडी प्रकारचा अथवा लमाणी पद्धतीचा पोशाख होतो. मारवाडी प्रकारच्या पोशाखामध्ये रुक्मिणी मातेला घागरा, चोळी व डोक्यावरून झिरमिळीत अशा ओढण्या दिल्या जातात. तर लमाणी पोशाखामध्ये रुक्मिणी मातेला लमाणी म्हणजे बंजारा पद्धतीचा पोशाख करतात आणि देवीच्या गळ्यात लमाणी स्त्रिया घालतात त्या पद्धतीचा एक दागिना घालतात. या दागिन्यामध्ये नख कोरणी, कान कोरणी इत्यादी कोरण्या ज्या असतात त्या सोन्याच्या बनवलेल्या आहेत आणि त्या एका चैनमध्ये गुंफलेल्या आहेत आणि ही चैन रुक्मिणी मातेला लमाणी पोशाखामध्ये घालण्यात येते. तृतीयेला आणि चतुर्थीला म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या माळीला रुक्मिणी मातेला बसलेले पोशाख केले जातात. रुक्मिणी माता मांडी घालून दोन्ही पाय वर घेऊन बसलेली आहे, एक पाय खाली सोडून बसलेली आहे, दोन्ही पाय खाली सोडून सिंहासनावर बसली आहे, असे वेगवेगळ्या प्रकारचे हे पोशाख केले जातात. पंचमीचा दिवस हा माळिणीचा पोशाख असतो, यालाच वनलक्ष्मी पोशाख असेही म्हणतात. या दिवशी रुक्मिणी मातेला तुळशीच्या पानांची अथवा वेगवेगळ्या फुलांचीच साडी नेसवली जाते. वेगवेगळ्या फुलांपासून बनवलेली ही साडी, त्याला शोभेल अशी चोळी आणि फुलांचा मुकुट, फुलांचे अलंकार घालतात आणि रुक्मिणी मातेच्या मागे तुळशी बाणाचा देखावा करून त्याच्यामध्ये फुलांपासून पानांपासून बनवणारे वे बनवलेले वेगवेगळे पक्षी मांडले जातात. षष्ठीच्या दिवशी रुक्मिणी मातेला पुन्हा बसलेला पोशाख होतो. सप्तमीला रुक्मिणी मातेला कन्याकुमारीप्रमाणे पातळ नेसवतात. अष्टमीला पांढरं शुभ्र पातळ पांढरी चोळी घालून पांढरे शुभ्र मोत्यांचे दागिने घातले जातात. हा पांढरा पोशाख सुद्धा रुक्मिणी मातेच्या कृष्णवर्णावर खूप उठून दिसतो. नवमीच्या दिवशी रुक्मिणी मातेला पसरती बैठक करतात. दसऱ्याला रुक्मिणी मातेला सोन्याचा पोशाख होतो. याच्यामध्ये सोन्याच्या पत्र्याची साडी रुक्मिणी मातेला घातली जाते आणि या साडीवरती अनेक सोन्याचे अलंकार आणि हिऱ्याचे अलंकार घातले जातात. द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशीला सुद्धा वेगवेगळे आकर्षक पोशाख होतात. यामध्ये त्रयोदशी म्हणजे काल्याचा दिवस. या दिवशी रुक्मिणी मातेला देहुडा चरणी म्हणजे कृष्णाप्रमाणे एक पाय वाकडा ठेवून उभा असलेला पोशाख करतात. कृष्णाप्रमाणे गंध लावतात. कृष्णासारखा मुकुट घालून त्याच्यामध्ये मोरपिसं लावतात. अर्थात रुक्मिणी मातेची खूण म्हणून नाकामध्ये नथ मात्र घातली जाते. चतुर्दशी आणि पौर्णिमेला जर कोजागिरी असेल तर त्या दिवशी रुक्मिणी मातेला पुन्हा पांढरा शुभ्र पोशाख करून मोत्याचे दागिने घालतात. अशा प्रकारे नवरात्रात हे वेगवेगळे पोशाख केले जातात. बलराम दादांना सुद्धा नवरात्रामध्ये मत्स्यावतार, कच्छावतार असे वेगवेगळे पोशाख करतात. यामध्ये अष्टमीच्या दिवशी बलराम दादांना स्त्रीरूप देऊन मोहिनी अवतार केला जातो. हा मोहिनी अवतार बघण्यासाठी सुद्धा पंढरपुरातील अनेक भाविक गर्दी करत असतात. याप्रमाणे मंदिरातील लक्ष्मी माता, राही माता आणि सत्यभामा माता यांना सुद्धा नवरात्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख केले जातात.
आ आ.